भूम शहरातील क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले सभागृहामध्ये सालाबादप्रमाणे याही वर्षी संजय नाना गाढवे प्रतिष्ठानच्या वतीनं 17 वर्षापासूनची चालत आलेली परंपरा याही वर्षी राबवण्यात आली. यामध्ये शहरातील 7 विद्यालय आणि 1 महाविद्यालय यातील 10वी आणि 12वी परीक्षांमध्ये गुणवंत विद्यार्थी शाळेतून प्रथम आलेले 3 अशांचा गुणगौरव सत्कार कार्यक्रम घेण्यात आला.
शहरातील गुणवंत विद्यार्थ्यांपैकी कोणीतरी एकानं लाल दिव्याच्या गाडीमध्ये बसून भूम शहराला भेट द्यावी ही आमची गाढवे कुटुंबाची आपणाकडनं अपेक्षा असून खऱ्या अर्थानं आमच्या या 17 वर्षापासून चालू असलेल्या गुणवंत विद्यार्थी यांचा सत्कार उपक्रम खऱ्या अर्थानं सार्थ ठरेल असं मत विद्यार्थ्यांना संबोधित करताना माजी नगराध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य सौ संयोगिता गाढवे यांनी व्यक्त केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेले पोलीस निरीक्षक प्रल्हाद सूर्यवंशी यांनी मुलांना संबोधित करताना सांगितलं की संख्यात्मक आनंद घेण्यापेक्षा गुणात्मक आनंदी राहा या म्हणीप्रमाणे शिक्षित होण्यापेक्षा सुशिक्षित होणं आज काळाची गरज आहे. म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी शिक्षित सोबत सुशिक्षित होणं ही काळाची गरज असून आपल्या पाल्यांना न विसरता आपल्या सुशिक्षित आणि गुणवंत विचारानं सर्व समाजातील लोकांची सेवा करा असा मोलाचा सल्ला त्यांनी दिला. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष संजय नाना गाढवे, नगरसेवक सुनील थोरात, संदीप मोटे, नगरसेविका सुमित्रा माळी, संजय नाना गाढवे प्रतिष्ठानचे सूरज गाढवे, बालाजी अंधारे, मामू जमादार, राम बागडे, किरण जाधव सर, राकेश जाधव, मुशीर शेख, शाळेचे मुख्याध्यापक, प्राध्यापक आणि पालक प्रामुख्याने यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अलीम सर यांनी केलं.
तुम्ही इथून जरी सुरुवात केली मेहनतीची तर तुमचा विजय निश्चित आहे. आणि शिक्षण शिकत असताना संख्यापेक्षा गुणावर लक्ष द्यायचं, संख्यात्मक आणि गुणात्मक. संख्यात्मक तुमचं मग 100% मार्क पडले तुम्हाला, परंतु तुमचा आई वडिलांबरोबर व्यवहार चांगला नाही, गुरुजनाबरोबर व्यवहार चांगला नाही, बाकी बाईक समाजाने प्रत्येकाबरोबर भांडणं करतात, काही अर्थ नाही. आणि त्याच्यात कमी गुणाचा माणूस सगळ्याला मनमिळाऊ असतो, सगळ्यामध्ये आई वडिलांची इज्जत करतो, पालकांची, वडीलधाऱ्या माणसाची इज्जत करतो, ते गुणात्मक शिक्षण झालं. शिक्षित होण्यापेक्षा सुशिक्षित व्हा. शिक्षित आणि सुशिक्षित मध्ये आता शिक्षित PhD असू शकतो आणि सुशिक्षित मॅट्रिक पण असू शकतो. कारण PhD होऊन सुद्धा तुम्हाला जर व्यवस्थित तुम्हाला समाजामध्ये वागता येत नसेल तर ते शिक्षित आहे पण सुशिक्षित आहे. आणि मॅट्रिक होऊनही तुम्हाला समाजात सगळ्याबरोबर समोर होता येत असेल तर तो सुशिक्षित आहे. त्याच्याकरता शिक्षित आणि सुशिक्षित त्याचा मधला फरक तुम्हाला हमेशा कळायला पाहिजे आणि हमेशा सुशिक्षित होण्याचा प्रयत्न करा आणि चांगलं नागरिक होण्याचा प्रयत्न करा.
हे फक्त आता तुमची सुरुवात आहे, 10वी आणि 12वी ही सुरुवात आहे. बघा आता या ठिकाणी नीटमध्ये बरेच विद्यार्थी.
जीवनापर्यंत एक जरी भूमचा विद्यार्थी कलेक्टर झाला तरच आम्हाला वाटेल की आम्ही दरवर्षी हा जो गौरव करत होता त्याचं कुठंतरी आम्हाला फळ मिळालं. म्हणून एक तरी आता तुम्ही जरी डॉक्टर मेडिकलला गेला, इंजिनियर गेला, पण एकच लक्षात ठेवा की संगीताताईनं म्हणलं होतं आपल्याला डेप्युटी कलेक्टर, कलेक्टर कुठल्या तरी मार्गाला जायचं आहे. आणि ज्या दिवशी हा सत्कार माझ्या हाताने होईल, नानांच्या हाताने होईल, त्या दिवशी खरं आमचं भाग्य उजळेल असं मला वाटतं. आणि अजून एक वेळेस तुमचं खूप कौतुक करावं लागतं. खूप पाऊस येत होता तरी सुद्धा विद्यार्थी पालक एक आवर्जून आले, कारण तुम्हाला माहिती असतं लेकरांच्या पाठीवर जितकं कौतुकाची थाप पडेल तितकं लेकरू पुढे जात असतं. तर तुम्ही भविष्यात खूप मोठे व्हा, यशवंत व्हा, कीर्तिवंत व्हा आणि भूमचं नाव उज्ज्वल करा. परत एक वेळेस तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते. कुठं जरी काही अडचण असेल, ॲडमिशनच्या वेळेस असेल, कुठल्या कॉलेजला मिळत असेल, जेवढं आमच्यानं करणं होईल तेवढे 100% आम्ही प्रयत्न करू. कधी कुठली गरज लागली तर 100% हाक मारा, आमची साथ 12 महिने तुमच्यासोबत असेल. आणि परत एक बार तुम्हाला शुभेच्छा देते, इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय MAHARASHTRA.
प्रतिनिधी गौस शेख, भूम, जिल्हा धाराशिव, NTV news Marathi.